Jesse. मंग्या. Jesse.
Hello, नमस्कार. मी प्रियंका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गौरीचा वावसा आणि त्यासाठी मी अशी तर तयार झालेली आहे. आणि आज पूर्ण दिवस धावपळीचा होता, कारण गोडाधोडाचं जेवण असतं आणि तर मुलं जेवायला पण बसलेली आहेत.
तिकडं तिकडं पाठी बघ काय पाठी.
अरे अरे बाबूला
समोर समोर होती.
जाताय की नाही?
जाते जाते.
अरे बारे बाबूला.
तर गौरीला आमच्याकडे हा गाडा बांधला जातो. आता ही जी फळं आहेत ही रानातलीच फळं असतात, आयनाळं वगैरे जी रानामध्ये मिळतात ती. आणि आता इथं सकरोबाची पूजा करून आतमध्ये घेतलं जात आहे. तसं सकरोबा म्हणजे कोण, तर सकरोबा म्हणजे महादेवांचं, म्हणजे शंकर महादेवांचंच प्रतिरूप म्हणून हे झाड पूजलं जातं आमच्या इकडे गौरीच्या दिवशी. ज्या दिवशी वौसा असतो त्या दिवशी ह्या झाडाचं किंवा म्हणजे प्रतिरूप म्हणून शंकर महादेवांची पूजा केली जाते. आता हे रानातली भाजी आहे ही पण. जेव्हा गवर गणपतीच्या टायमामध्ये ही भाजी खाल्ली जात नाही, पण इतर टायमाला ही भाजी खातात आमच्या इकडे आणि पौष्टिक भाजी असते ही. तर आणि खूप छान लागते. पण आता आज गवर गणपतीमध्ये ती भाजी खात नाहीत किंवा तोडतसुद्धा नाही. त्या टायमाला ह्यांची पूजा केली जाते, त्यांना खूप असं मान दिला जातो, रिस्पेक्ट केला जातो ह्या झाडाचा. असंही असतोच आपलं खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे आपलं प्रत्येक झाडाझुडपांचं. तर आता इथे सकरोबाची पूजा झालेली आहे. जेव्हा सकरोबाची पूजा होते त्यानंतर ना मग वौसा घेतला जातो. आता वौसा घेतला जातो म्हणजे आमच्याकडे पाण्याचा आणि दुधाचा वौसा असतो. तर 3 वेळा दूध आणि 2 वेळा दूध, सॉरी 3 वेळा दूध आणि 2 वेळा पाणी असं गणपतीवरती, गौरीवरती आणि म्हणजे शंकर किंवा ते आपण जे सकरोबा आम्ही पूजलेला आहे त्याच्यावरती घालायचं असतं. आणि आज लक्ष्मी म्हणजे वौसा झालेला आहे, तर आज आमच्या घरी आहे भजन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल बजरंग बली की जय. देवाला माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान.
जाते रडू नको बाळा.
ते मागाशी ऐकलं ना
पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आवाज काढा, आवाज.
लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते.
तुमचा आवाज गेला बाई तुमचं. मोठ्यानं.
तुला घालायला देते, ढोकळ्या देते, पाणी घेऊन येते.
काय हसता?
खायला देते, पाणी घेऊन येते.
ए दादा.
चांदीचा भोवरा तुला खेळायला देते.
नगा तिचा काय
चांदीचा भोवरा
नगा नगा पार गेले का?
काकी, तर इथं काकींचा हिशोब चाललाय आणि इथं सृष्टी आता गवर रडवते. आता वाजलेले आहेत संध्याकाळ, रात्रीचे जवळजवळ 3:30 वाजलेले आहेत आणि आता इथं गवर रडवतोय. आजचा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.